खोपोली नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक तीन काळाच्या ओघात अनेकांनी बदलाची आशा दाखवली, पण आशा अपुरी ठरली. विकास, पाणी, रस्ते, स्वच्छता या सर्वच मूलभूत गरजा आजही अपूर्णच राहिल्यात. आणि म्हणूनच आज या प्रभागाला हवा आहे विकासाची भाषा समजणारा आणि जनतेची व्यथा जाणणारा असा खरा जननेता. हीच जबाबदारी हृदयात घेऊन समोर येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या अधिकृत उमेदवार सौ सुवर्णा संतोष मोरे. कोरोनाच्या काळात पुराच्या संकटात माणसांच्या अडचणीत पहिल्यांदा हात पुढे केला तो सुवर्णाताई यांनीच. मोफत रुग्णवाहिका, गरिबांसाठी शिक्षण मदत, प्रत्येक वस्तीवर प्रत्येक घरापर्यंत पोहोचणारी खरी समाजसेवा. सिद्धार्थनगरातील धोकादायक हाय टेन्शन टॉवर हटवणे असो, गटार बांधणे असो, फुटपाथ किंवा पेवर ब्लॉकची कामे असोत, प्रभागातील अनेक भागात सुवर्णाताईंचा कामांचा ठसा दिसून येतो. प्रभाग क्रमांक तीनचा सर्वांगीण विकास हा सुवर्णाताईंचा ध्यास आहे. दुर्लक्षित रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छ पिण्याचे पाणी, गावोगावी स्वच्छता. आता प्रभाग क्रमांक तीनसाठी सुवर्णाताईंनी ठोस अपेक्षानामा तयार केला आहे. दुर्लक्षित रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छ पिण्याचे पाणी, गावोगावी स्वच्छता, महापुरुष आणि थोर मातांची स्मारके, सुशोभीकरणाचा नवा आराखडा, मुलांसाठी सुरक्षित गार्डन, युवकांसाठी जागोजागी टर्फ मैदानं, डीपी रोड बाधितांना योग्य नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना न्याय, वॉटरफॉल आणि गगनगिरी परिसर पर्यटन स्थळ, स्थानिक रोजगार निर्मिती, आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये स्थानिक युवांना प्रथम प्राधान्य, सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती, धोबी घाटांचे पुनरुज्जीवन, महिलांसाठी महिला उद्योग भवन, गृहिणींसाठी रोजगार, रोगराई थांबवण्यासाठी नियमित स्वच्छता मोहीम आणि सिद्धार्थनगर समाज मंदिर ब्रिजसाठी विशेष प्रयत्न. हा फक्त वचननामा नाही, ही सुवर्णाताईंची विकासाची गॅरंटी आहे. त्या म्हणतात, मी पाच वर्ष नव्हे, एक हजार आठशे पंचवीस दिवस तुमच्यासाठी उपलब्ध असेन. जनतेची साथ मिळाली तर प्रभागाचा कायापालट करून टाकू. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सुवर्णा संतोष मोरे, प्रभाग क्रमांक तीन, अनुसूचित जाती महिला गट. विकासाची तुतारी वाजवा, तुतारी चिन्हासमोरील बटन दाबा. धन्यवाद.